आहोत देवेंद्र कोल्हटकर यांच्याकडे. देवेंद्र, एकंदरीतच आपण जर पाहिलं तर मनसेची जी स्थिती आहे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मनसेनं उभे केलेले उमेदवार आणि त्यांचा असणारा या निवडणुकीतला रोल याबद्दल सांगाल, आणि अर्थातच त्यांना किमान 3 आमदार तरी निवडून आणायचे.
नक्कीच प्रज्ञा, आजच्या निवडणुकीच्या निकालाकडे तमाम देशाचं लक्ष असणार आहे आणि महाराष्ट्रात काय होतं याकडे सगळ्यांचं लक्ष असणार आहे. मुंबईकडून खास करून लक्ष असणार आहे आणि स्वाभाविक आहे मनसेच्या अस्तित्वाची लढाई जी आहे ती एक प्रकारे या निवडणुकीमध्ये आपल्याला स्पष्ट झालेली पाहायला मिळेल. कारण मनसेला आपण बघितलं तर गेल्या 2 विधानसभा निवडणुकीमध्ये यश मिळालं नव्हतं आणि त्यामुळे ही 2024ची निवडणूक जी आहे ती मनसेच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाची आहे आणि त्यामध्ये माहीम मतदारसंघाकडे सगळ्याचं लक्ष लागलेलं आहे. कारण माहीम मतदारसंघामधून मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांचे सुपुत्र पहिल्यांदा निवडणुकीच्या रिंगणात आहेत, त्यामुळे स्वाभाविक आहे मनसेच्या दृष्टीने ही निवडणूक जी आहे ती अत्यंत महत्त्वाची असणार आहे. मग शिवडी असेल, वरळी असेल आणि त्याचसोबत मुंबईसह महाराष्ट्रामध्ये मनसे किती जागा गाठते किंवा किती उमेदवार मनसेचे विजयी होतात हे पाहणं महत्त्वाचं असेल. कारण ज्या पद्धतीने राज ठाकरे यांनी यावेळी बऱ्यापैकी ज्या झंझावाती सभा आहेत त्या घेतल्या होत्या, मात्र जे एक्झिट पोल आलेले आहेत किंवा जे काही वेगवेगळे सर्वे आलेले आहेत त्यामध्ये मनसेला फारशा जागा दाखवत नाहीये. त्यामुळे आज स्वाभाविक आहे सगळे मनसेचे कार्यकर्ते असतील, मनसैनिक असतील, त्यांचं लक्ष जे आहे ते आज निवडणुकीच्या निकालाकडे असणार आहे. मनसेला आज जर चांगलं यश मिळालं नाही तर मनसेसाठी अत्यंत अडचणीचा काळ जो आहे तो सुरू होऊ शकतो. त्यामुळे मनसेला किमान काही जागांवरती तरी चांगलं यश मिळावे अशा पद्धतीची मनसेचे कार्यकर्त्यांची अपेक्षा असणार आहे. आणि सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे ते म्हणजे माहीम विधानसभेमध्ये अमित ठाकरे जे आहेत ते निवडणुकीच्या रिंगणात आहेत. त्यामुळे एक चुरशीची आणि अटीतटीची लढत जी आहे ती माहीम विधानसभेमध्ये होणार आहे. त्यामुळे साधारण दुपारपर्यंत जे आहे ते माहीमचे कल देखील स्पष्ट होतील. प्रज्ञा.
अगदी, आणि कोणत्या क्रमांकाची खरं तर मतं घेतात मनसेचे उमेदवार हेही पाहणं तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे आणि त्याचाच परिणाम जो आहे तो अर्थातच एखाद्याला जिंकून येण्यासाठी होणार आहे.